नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं आपल्या तृप्ती सूपशास्त्रात म्हणजे आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकात. रोजच्या रोज प्रत्येकाच्या घरामध्ये जेवणासाठी पातळ भाजी आणि सुकी भाजी चपातीसोबत खायला बनवली जाते पहा. पण प्रत्येक वेळेस कोणती भाजी सुकी करावी आणि कोणती भाजी पातळ करावी हा प्रत्येकाला पडलेला प्रश्न असतो. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण जर हा प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आज शनिवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये बनवता येणारी एक सुकी पालेभाजी आणि एक राजस्थानी पद्धतीची एक पातळ भाजी, या दोन्ही भाज्या तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सर्व करू शकता. तर पहा यूट्यूब फॅमिली, लाल मुळ्याची ही पालेभाजी आहे, म्हणजे लाल मुळ्यासकट ही पालेभाजी आहे. ह्याच्यातील पालेभाजी कट करून घ्यायची आहे आणि लाल मुळा हा साईडला ठेवायचा आहे. लाल मुळा आणि जो नवलकोल असतो हा शक्यतो हिमाचल प्रदेशात पहाडी भागामध्ये याची पालेभाजी सुकी बनवली जाते. पहा आपण पण अगदी त्याच पद्धतीने बनवणार आहोत. ही नवलकोलची भाजी आहे, नवलकोलचा पाला आहे आणि हे नवलकोल मी काढून ठेवलेला आहे आणि ती पालेभाजी घेतलेली आहे. अशा पद्धतीने ही लाल मुळ्याची भाजी चांगली अशी बारीक चिरून घ्यायची आहे. हिमाचल प्रदेशात पहाडी भागामध्ये लाल मुळा म्हणा किंवा नवलकोल म्हणा किंवा आपला जो पांढरा मुळा असतो ना, ह्याची जी पाले पालेभाजी असतात ही टाकून न देता छान अशी सुकी भाजी बनवतात. पहा आपण पण अगदी त्याच पद्धतीने ही नवलकोल आणि लाल मुळ्याची पालेभाजी बनवणार आहोत सुकी रात्रीच्या जेवणासाठी. तर पहा मस्त अशी ही लाल मुळ्याची पालेभाजी मस्त अशी कटिंग करून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. याच पद्धतीने नवलकोलची सुद्धा भाजी चिरून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने ही नवलकोलची पण भाजी छान अशी पातळ बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता हिमाचल प्रदेशात जास्त करून पहा मिक्सरवरती वगैरे वा वाट मिक्सर वगैरे नसतो, शक्यतो तिथं पाट्यावरतीच वाटण करतात. पण आता आपण इथं आपल्याकडे काही पाटा नाही, त्याच्यामुळे आपण इथे ना मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर पहा हिरव्या मिरच्या घेतल्या जातात, तसेच अद्रकचे तुकडा घेतला जातो आणि लसूण घेतला जातो. आपण पण इथे हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक घेतलेला आहे आणि हळद घालून छान असं मिक्सरला ह्याची बारीक हिरव्या मिरची मिरचीची पेस्ट बनवून घेतली. आता ही जी नवलकोल आणि लाल मुळ्याची जी पालेभाजी आहे ना ती एकत्रित करून छान अशी स्वच्छ खळखळ पाण्याच्या पाण्याखाली अशी धुवून घ्यायची. आता गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची आणि गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आणि यामध्ये तेल घालायचं. तेल घातलं की ह्याच्यामध्ये जिरं फोडणीला नाही घालायचा, जिरं न घालता हे जे आपण मसाला बनवलेला होता हिरव्या मिरचीचा तो मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. ठराविक भाज्यांनाच जिरं आणि मोहरीची ही फोडणी देतात. पहा ह्या भाजीला जिऱ्याची फोडणी देत नाहीत. तर पहा फोडणीला आपण हा हिरवी मिरचीचा मसाला घातलेला आहे. चांगला हा तेलामध्ये चांगला परतून घेतला एक दोन सेकंद. नंतर ही जी नवलकोल आणि लाल मुळ्याची जी पालेभाजी आहे ही फोडणीला घातली. एक सेकंदभर ही चांगली चमच्याने हलवून घेतली आणि नंतर यामध्ये चवीसाठी अर्धा चमचाभर सैंधव मीठ घातलं. तुमच्याकडे व्हाईट मीठ जरी असेल ते घातलं तरी चालेल, माझ्याकडे आता सैंधव मीठ आहे म्हणून ते चवीसाठी मी घातलेलं आहे अर्धा टेबलस्पून. आणि छान अशी भाजी ही पुन्हा एक सेकंदभर परतून घेतली. ही भाजी अशी एक सेकंदभर परतून घेतल्याच्या नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एकदम मंद गॅसवरती ही भाजी शिजून द्यायची आहे. आता पहा मी दुसऱ्या गॅसवरती ही भाजी ट्रान्सफर केलेली आहे. आता आपण बनवणार आहोत राजस्थानी मस्त झणझणीत अशी ही हिरव्या मुगाच्या सालीची झणझणीत अशी आपण डाळ बनवणार आहोत. काय होतं पहा, आपण काय करतो भाजी म्हणलं ना की आपण म्हणतो की अरे बटाटा वाटाणा वगैरे अशा शब्द सगळे होतो. पण तुम्हाला माहिती आहे का ह्या ज्या सालीच्या डाळी असतात ह्याची पातळ अशा पद्धतीने तुम्ही जरी पातळ भाजी केली, लथपीत वगैरे अशी केली तरीसुद्धा चालू शकते पहा. म्हणजे एक वरण करण्याचा आपला जो त्रास असतो ना तो वाचून जातो पहा. आता इथे कुकर ठेवलेला आहे मी गॅसवरती. कुकर तापून दिला, गॅस सुरू करून गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केली. तेल घातलं, त्यामध्ये तेलामध्ये फोडणीला जिरं घातलं. हिरव्यासालीचीमुगाचीडाळ बनवताना नेहमी जिरं घालायचे, मुगा मोहरी घालायची नाही फोडणीला. तर आपण इथे जिरं घातलं पहा फोडणीला, ती तडतडून दिलं, त्यामध्ये कढीपत्ता घातला आणि नंतर ज्या हिरवी मिरचीची आपण चटणी पेस्ट बनवली होती मागाशी ती फोडणीला घातली, चांगली अशी परतली एक सेकंदभर आणि नंतर यामध्ये एक चिरून टोमॅटो घातला, तो सुद्धा एक सेकंदभर परतला. नंतर यामध्ये हळद घातली, एक अर्धा बेबी टेबलस्पून हळद घातली आणि नंतर अर्धा बेबी टेबलस्पून गरम काळा मसाला घातला आणि थोडंसं असं वाटपाचं पाणी घालून छान असा हा मसाला ग्रेव्ही ही एक सेकंदभर परतली आणि थोडी उकळी थोडीशी येऊन द्यायची याला. तोपर्यंत जी पालेभाजी आपण फोडणीला घातलेली आहे ती थोडीशी अशी परतून घ्यायची आहे, पण नाहीतर मग खाली लागते ही, त्यामुळे थोडीशी अशी परतून घेतली एक सेकंदभर. थोडंसं वाटपाचं जे पाणी होतं ते पण त्याच्यामध्ये घातलं आणि पुन्हा त्या पालेभाजीवरती झाकण ठेवून मंद गॅसवरती ही पालेभाजी शिजण्यासाठी ठेवून दिली.
यूट्यूब फॅमिली, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध असे पदार्थ तुम्हाला शिकायचे असतील, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने ती भाजी पण मी परतून घेतली, त्याच्यावरती झाकण ठेवलं. आता ही जी मसाला ग्रेव्ही आहे ना हिला उकळी आलेली आहे पहा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो दोडक्याचा ठेचा बनवलेला होता हा दोडक्याचा ठेचा मी म्हणजे चटणी बनवली होती ती ह्याच्यामध्ये घातलेली आहे. एक चमच्याभर ही दोडक्याची चटणी त्यामध्ये घातली, पुन्हा चांगलं असं परतून घेतलं ही मसाला ग्रेव्ही. आणि न आणि स्वच्छ निवडून धुवून घेतलेली ही हिरव्यासालीचीमुगाचीडाळ आहे ती याच्यामध्ये घातली. अर्धी वाटी ही घेतलेली आहे पहा हिरव्यासालीचीमुगाचीडाळ आणि छान अशी ही मसाल्यामध्ये परतून घेतली एक सेकंदभर. आता ह्याच्यामध्ये जे वाटपाचं पाणी होतं ते वाटपाचं पाणी ह्याच्यामध्ये घातलं आणि थोडंसं प्लेन पाणी घातलं, म्हणजे एक ग्लासभर ह्याच्यामध्ये पाणी घातलं आणि ही डाळ चांगली अशी चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेतली, हलवून घेतली आणि यामध्ये अर्धा बेबी टेबल स्पून सैंधव मीठ घातलं. पुन्हा ही डाळ चांगली अशी पळीच्या साहाय्याने एकजीव करून घेतली, कुकरचं झाकण लावलं आणि तीन शिट्ट्या कुकरच्या छान अशा होऊन दिल्या. आता एकीकडे ही डाळ पण होती आणि भाजी पण शिजते, तोपर्यंत छान असं ग्लासामध्ये आहे ना मी शेंगदाणे कुटून घेते. पहा इथे काय होतं की आपण जेव्हा दुपारचं किंवा संध्याकाळचं जेवण बनवतो ना तर पातळ भाजी काय करावी, सुकी भाजी काय करावी हा रोजच्या रोज प्रत्येकाला पडलेला प्रश्न असतो पहा. तर अशा पद्धतीने लाल मुळ्याच्या पालेभाजीची, नवलकोलची अशी तुम्ही भाजी बनवू शकता सुकी म्हणून. तर पहा इथे हा कुटलेला जो शेंगदाण्याचा कूट आहे ते थोडासा ह्याच्या या भाजीमध्ये घातला आणि पुन्हा एक सेकंदभर ही भाजी परतून घेतली, झाकण ठेवलं आणि एक अर्धा सेकंद फक्त थोडंसं दम येऊन दिलं ह्या भाजीला आणि गॅस बंद केला. अशा पद्धतीने ही हिमाचल प्रदेशातील पहाडी पद्धतीने बनवलेली रात्रीच्या जेवणासाठी सुकी पालेभाजी आहे पहा, नवलकोल आणि लाल मुळ्याची. तसेच राजस्थानी पद्धतीची ही जी हिरव्यासालीचीमुगाचीडाळ आहे ती सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण अशा पद्धतीने ही जर हिरव्या सालीच्या मुगाच्या डाळीची जर तुम्ही आमटी केली किंवा भाजी केली ना तर टू इन वन होते, म्हणजे वेगळी अशी आपल्याला रस्सा भाजी याच्यासाठी करावी लागत नाही पहा. म्हणजे काही वेळेस कसं होतं, आपण काय म्हणतो की बटाट्याची वेगळी पातळ भाजी, वाटाण्याची वेगळी पातळ भाजी, घेवड्याची वेगळी पातळ भाजी, म्हणजे ह्या बाकीच्या ज्या भाज्या ज्या असतात ना त्या करण्याऐवजी जर तुम्ही नुसती अशा हिरव्या सालीच्या मुगाच्या डाळीची जर अशा पद्धतीने आमटी किंवा रस्सा भाजीसुद्धा आपण ते ह्याला म्हणू शकता, अशा पद्धतीने बनवली ना तरी चालू शकते. ही आहे ना टू इन वन होते पहा, म्हणजे वेगळी अशी आपल्याला डाळ किंवा भाजी बनवावी लागत नाही.
अशा पद्धतीची ही राजस्थानी हिरव्या मुगाच्या सालीची डाळ होते. म्हणजे तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने ही राजस्थानी पद्धतीने मस्त अशी ही हिरव्या मुगाच्या सालीच्या डाळीची आमटी प्लस भाजी तयार झालेली आहे. तर आता ही एकजीव करून घेतली आहे, मस्त अशी गरमागरम झालेली आहे. ह्याच्यावरती छान अशी निवडून धुवून घेतलेली मस्त ही बारीक हिरवीगार कोथिंबीर अशी चिरून घालायची, एकजीव करून घ्यायची, पळीच्या साहाय्याने हलवून घ्यायची आणि गरमागरम ही जेवणासाठी सर्व करायची. आता इथे फोडणीला आपण याच्यामध्ये काय केलेलं आहे, तेल घातलेलं आहे. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर क-, करू शकता बरं का.
यूट्यूब फॅमिली, आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील हे दोनही पदार्थ आहेत आणि हे दोनही आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थांचे जे योग्य प्रमाण आहे, जे साहित्य आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थांसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ तुम्हाला शिकता येतील आणि यांचा स्वाद घे स्वादही घेता येईल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.